हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण टोमॅटोपासून काहीतरी छान पाहूया, अगदी चटपटीत. तुम्हाला जेवायची इच्छा नसेल तरीसुद्धा तुम्ही 2 चपात्या जास्तीच्या खाल, एवढी भन्नाट ही रेसिपी होणार आहे. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे 4 टोमॅटो घेतलेत मी. तर बघा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचेत. टोमॅटो आधी स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला, त्यानंतरच कट करायचेत. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने टोमॅटोचा हा जो पुढचा भाग आहे तो मी असा काढून टाकलेला आहे. आणि आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टोमॅटो कट करून घेऊया. इथे मी तुम्हाला एकच टोमॅटो कट करून दाखवणार आहे, मग त्या पद्धतीने तुम्ही बाकीचे टोमॅटो कट करून घ्यायचे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. पाहू शकता तुम्ही टोमॅटोचे असे मोठे मोठे खाप केलेत बघा मी. खूप जास्त बारीक नाही कट करायचे आहे आपल्याला टोमॅटो, असं चौकोनी फोडींमध्ये थोडा मोठा मोठाच कट करून घ्यायचा आहे. तर आता संपूर्ण टोमॅटो आधी मी कट करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा आपला संपूर्ण टोमॅटो कट करून झालेला आहे. आता लगेचच आपण याला फोडणी देऊन घेऊया. ही रेसिपी एवढी चटपटीत आणि खूप सोपी आहे मेन म्हणजे करायला. टिफिनसाठी तर तुम्ही लगेचच करू शकता. तर पाहू शकता तुम्ही इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये लगेचच मोहरी घालायची, त्यानंतर जिरं घालून घ्यायचे. जिरं आणि मोहरी छान फुलून द्यायची आपल्याला. त्यानंतरनं यामध्ये कट केलेला लसूण घालायचा आहे. तुम्ही हवं असल्यास लसूण ठेचून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. लसूण थोडा वेळ तेलावरती छान परतवून घेऊया, म्हणजे मग लसणाचा जो सुगंध असतो, आरोमा असतो, तो तेलामध्ये छान उतरला जातो. आता इथे बघा एक मोठा कांदा मी असा चौकोनी फोडींमध्येच कट केलेला आहे. कांदा खूप बारीक कापलेला नाही आहे, त्याचबरोबर खूप जास्त मोठाही ठेवलेला नाही आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. आणि हा कांदा असा छान गोल्डन होईपर्यंत बघा, ट्रान्सपरंट होईपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचा आहे. आता कांदा परतवून झालेला आहे बऱ्यापैकी. यामध्ये सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी गरम मसाला घालायचा आहे आपल्याला. त्यानंतरनं लाल तिखट घालूया चवीनुसार. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये बेडगी मिरची पावडर घालायची आहे, म्हणजे मग कलर छान येईल आपल्या भाजीला. आणि त्यानंतरनं थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला. आता हे संपूर्ण मसाले छान तेलावरती काही सेकंद फक्त परतवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर मसाले करपू शकतात.
त्यानंतरनं हे कट करून घेतलेले टोमॅटो घालायचेत आपल्याला यामध्ये आणि हे छान असं हलवून घ्यायचे. तुमच्या लक्षात आलं असेल आपण टोमॅटोची चटणी करतोय, पण ही चटणी कशी करायची बऱ्याच जणांना माहीत नसतं. चुकीच्या पद्धतीने सुद्धा काही लोक करतात आणि मी म्हणणार नाही कोणाची पद्धत खरं तर चुकीची आहे, पण या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा करून पहा, खूप जास्त छान होते. आता बघा चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण टोमॅटो परतल्यानंतरनं. आणि बहुतेक लोक म्हणजे बऱ्याचदा काय होतं टोमॅटोची चटणी करताना वेगवेगळे मसाले वापरतात. तर जसं की या रेसिपीमध्ये फक्त मी लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि गरम मसाला वापरला आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने करून पहा, खरंच खूप जास्त छान होईल. आता बघा टोमॅटो आंबट असतात तर त्याची जी चव आहे ती बॅलन्स करण्यासाठी, आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी अगदी थोडीशी साखर घातलेली आहे मी इथे. आणि साखरसुद्धा छान आता ही मिक्स करून घेऊया. आपल्याला अजूनही यामध्ये काही महत्त्वाचे जिन्नस ॲड करायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या पद्धतीने चटणी केली ना तर सगळी बोटं चाटत खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते बघा. तर बघा आता झाकण ठेवूया आपण आणि टोमॅटो शिजेपर्यंत वाट पाहूया. टोमॅटो शिजायला अजिबातच वेळ लागत नाही. एक 1.5 मिनिटानंतरनं झाकण काढून पाहायचे. तर पाहू शकता तुम्ही छान तेल सुटले आणि टोमॅटोच्या चटणीला तेल थोडं जास्त असलं की ती खायला जास्त छान लागते. जर तुम्हाला जास्त तेल आवडत नसेल तर तुम्ही कमी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. पाहू शकता तुम्ही टोमॅटो मस्त शिजलेला आहे, अगदी परफेक्ट टोमॅटो शिजला आहे आपला. आता यामध्ये जो महत्त्वाचा जिन्नस आहे तो घालून घेऊया. इथे मी शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे बघा. कूट खूप मोठा ठेवायचा नाही आहे, अगदी दरदरीत असा आपल्याला हा कूट करून घ्यायचा आहे. आणि आता हा कूट छान असा ह्या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा. सुरुवातीला शेंगदाण्याचा कूट टाकायचा नाही, आपला टोमॅटो छान असा शिजला की त्यानंतरच हा कूट यामध्ये घालायचा. बघा शेंगदाण्याचा कूट घातल्यावरती तेलसुद्धा सगळं असं शोषून घेतलंय त्याने. ही चटणी खरंच या पद्धतीने केली ना खूप जास्त छान होते आणि अगदी न खाणारेसुद्धा आवडीने खातील, त्यामुळे नक्कीच एकदा तुम्ही या पद्धतीने ट्राय करा ही चटणी. कूट घातल्यानंतर बघा एक मिनिटभर फक्त झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली आहे, म्हणजे मग शेंगदाण्याचा कूट थोडा मऊ होईल. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसते आपली चटणी, खूप जास्त छान होते खरंच. एकदा तरी नक्कीच या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा मग वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावायला खाऊ शकता. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. उद्या मी असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.